हो का, आई पप्पासाठी अगोदरच स्वयंपाक करून ठेवायला लागले. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर बा गेशरीला घेऊन गेलं तिचं. आता आम्ही दोघं चालत चाललो.
निवांत आता, no tension.
हां, No tension, no tension नाही. आता आपल्याला कटिंग करायची, पप्पाकडे डबा द्यायला जायचंय आणि लगेच यायचंय.
नो टेन्शन. दमादमान चालत, पण त्या बा दप्तर घ्यायला लागत होतं मला.
हां, पण तुझ्या सर कसं काय आलं, बरं झालं आहे का नाही?
मग काय तर.
आज मी केस कशी कट करायला पाहिजे ते तुझं ठरव.
तुझी कर, तुझी तू कशी करायची ते.
हां हां, आपले काय सिम्पल कट करायचं, सगळे टकल करून टाकायचं मस्त, आहे का नाही?
तू सेल्फी स्टिक आणली का?
सेल्फी स्टिक कशाला उगं फालतूच ते वजं घेऊन फिरावं लागतंय.
ते फिरलं तर चांगलं वाटतं.
जाऊन आलो पण त्यांना वेळ लागेल म्हणतात ते, त्यामुळे आता दुसरीकडे चाललोय. मित्रांनो, प्लॅनमध्ये थोडासा चेंजेस आहे. आता कटिंग करण्याच्या ऐवजी पप्पाकडे जाणार आहे आणि तिथनं आल्यानंतर ना कटिंग करू, कारण की तिथं अर्धा तास लागतोय म्हणले ते. आता काय माहीत, त्यामुळे जाऊया. काय करते काय?
माय मी इकडे बाबा ये लागली सोडली ना बोलता आला. कोण कोण आलाय?
नाही, मी एकटं चाललोय का.
अयो,
हो का, आई पप्पासाठी अगोदरच स्वयंपाक करून ठेवायला लागले.
काय करायचं?
पप्पा इथं जेव्हा इथून दररोज.
रात काल तर आला, कालच होता कामाला इथं.
होय.
हा, रोज कुठं कामाला जाऊन जमतंय?
<laughs>
हा, आज बी काय थोडं आहे वाटतं, त्याच्यामुळे लवकर आलाय.
हां, आम्हाला वाटलं डबा पप्पाचा विसरलाय, मग बाबा पप्पाला जेवायला न्यावं, तेवढं तू करून ठेवते. लेकाची काळजी करता येत नसेल तरी पण करते, आहे का नाही?
काय करायचं बाळा, या खायचं ना तोंडायची.
<laughs> रुक, मी करू लाग की बायला जा.
झालं का? झालं झालं, नाही काय करायचं.
झालंय रे म्हणून म्हणायला लागली तुम्ही.
हा, झालं.
झालंय होय.
आता ही पीठ राखून आता माझ्या नावच्या दोन आणि पप्पा नावच्या दोन करायची होती र.
हां
मग दोन एक टोपल्यात पडली, एक तव्यात हाय.
हां हां.
परातीत थोडं पीठ ठेवलं तर त्याचा दामटा करायला लागले. आता पप्पा आणलं जेवण म्हणल्यावर.
हम्म हम्म. मग आता तुझ्यासाठी आहे का नाही?
हाय की तुम्ही खावा यार बायस.
अगं आई, मी दात नाही घासलं, पेस्ट.
रुक्मिणी, तू तर जेव. रुक्मिणी, तू तर जेव.
मी जेवणार.
रुक्मी जेव की, तू आंघोळ केली की?
मग
मी पण मग पेस्ट आणतो, मग इथे करतो.
मी दात घासून आंघोळ करून बसले.
मला कटिंग करायची आहे ग.
आहे व्हय.
हां, लाव लाव, 7 मिनिट झाले का? आईची मालिका लाव.
तिकडल्या तिकडं.
हां, तिकडे तिकडे जातो मग.
हा, जावा जावा जावा.
मित्रांनो, आता जात आहे, कटिंग करतो आणि तिकडून तसंच घरी जातो. पप्पाचा डबा इथं ठेवलाय, आईपाशी जेवून जेवतात पप्पा आल्यावर ना. हो का, ही माझ्या अगोदर पळाली.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel?
मित्रांनो, आता कटिंग झालेले आहे. असं हेअरस्टाईल केले, कसं वाटतंय ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो, आता मी घरी जात आहे, हेअरस्टाईल केली आणि हां, आणि हे सर्वात महत्त्वाचे पेस्ट, सकाळपासून दात घासले नाहीत म्हणून <laughs> आता चाललोय.
कशी चालली? या ग बाई. काय 12 वाजेपर्यंत कसं थांब वाटलं तुला?
12 वाजेपर्यंत. मग आता मी बिना मग काय पेस्ट नसल्यावर काय करू घरी? पेस्ट नव्हती म्हणून.
आणि बाबा कसं लगेच काढली पण त्याच्यातून पेस्ट.
हा, पण बघ आता पेस्ट घेऊन जातो, मग दात घासतो, मग आंघोळ करतो, मग जेवण करतो. चिता म्हणलं की हिला पहिलं पळ वाटते. मला पण घे 2-3, मला पण थोड्या घे.
दात घासलं नाही तिथे.
हे दात घासलं नाहीत मला माहित आहे, पण मी दात घासले तर खाईल ना, आता थोडी खाणार आहे. मित्रांनो, आता मी खाली जात आहे. माझी आंघोळ वगैरे झाली सकाळीच, पण आता जातोय खाली. 5 वाजले, आता 4 वाजले, 4. मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहे. रुक्मिण कुठं आहे? ए रुक्मिण, तो तिकडे तिकडे रुक्मिण. हा बघा, आमच्याकडे आला आहे आज बघा मस्त.
बघा इकडे लय येतं.
लय आहेत ना इकडे, व्हिडिओ मध्ये बघा दिसत नाहीत ना पण. मित्रांनो, असं काही इकडं आज विशेष नाही, त्यामुळे इकडंच काही दाखवलं नाही. फक्त बघा तेवढं एक व्हिडिओमध्ये कधी जास्त दिसत नाही इकडं, त्यामुळे तुम्हाला आज दाखवलं नाही. चला आता घरी जायचंय.
या नंदी.
बस झालं एवढंच येत आपल्या.
काय बोलला तुम्ही?
उंदी ग.
जेवता नाही, जेवू जेवता.
कोणती भाषा ही?
जेवले.
कन्नड.
कन्नड. तुम्हाला येते कन्नड?
थोडी थोडी.
गाय तुला?
तेवढ्यात उंदी ग. रणुंदी ग.
तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत बाय बाय. पप्पा पण व्लॉग बनवतोय ना का, त्या दिवशी आला इथलं दाखवतो. मग ही माझ्या आईचा पसारा मी बघितलं की त्या पप्पाच्या मोबाईलमध्ये.
हा.
हा, पप्पा पण व्हिडिओ बनवतोय,
हा.
पण मला म्हणलं नाही की आधी ही टाक व्हिडिओ मध्ये वगैरे, काय काय नाही म्हणलं. हा हा, पप्पाच म्हणलं असेल मी कसं काढतोय काय माहित.
हा, म्हणून तुला सांगितलं नसं.
लेखाची काळजी असते का आईला?
अरे, आईची माया लेकरापशी आणि लेकाची माया कोकरापशी.
हा. <laughs>